ती दिवसभर शेतामध्ये काम करायची आणि संध्याकाळी काहीतरी गोऱ्या, ओले लाकडं काहीतरी घेऊन यायची, स्वयंपाक खटखटखट करायची, चुलीमध्ये घालून शेतात पाठवायची, आम्हाला खाऊ घालायची, जे काय उरेल शिळपाकड खाऊन आपलं पाणी पिऊन झोपून जायची. आमचं छोटंसं घर होतं एक पत्र्याचं, त्या एका कोपऱ्यामध्ये मी आणि भारत अभ्यास करत बसायचो. माझ्या माईला मध्येच कधी जाग यायची, माझ्या माईला मध्येच कधी जाग यायची, घड्याळाचा विशेष नाही हो, जाग यायची. मग माईला वाटायचं की मी झोपून उठली आहे म्हणजे माझे लेकर खूप वेळ झाला अभ्यास करतायत, म्हणून माया मला म्हणायची, विठ्ठल झोपा माय, आता उशीर झाला झोपा, अशी माझी माय म्हणायची. आता माझा एक सगळ्या मुलांना प्रश्न आहे आणि प्रामाणिक उत्तर द्यायचं, प्रामाणिक उत्तर द्यायचं. मी असंच भाषण नाही करणार आहे, माझे काही प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे, किती मुलांची आई किंवा किती मुलांचे वडील दररोज म्हणतात अभ्यास बस झाला झोप? हातवर करा प्रामाणिकपणे, इमानदारीने उत्तर द्यायचं मला दररोज. ठीक आहे, मला 2-3 हात भर झाले, पण माझी इच्छा आहे, तुम्हाला पुराणा कळत नाही मुलांनो, अभ्यास हा आपल्यासाठी करायचा असतो. तुम्हाला हे नाही कळालं, तुम्हाला वाटतं की अभ्यास आईवडिलांसाठी करायचा असतो. नाही, अभ्यास आपल्यासाठी करायचा असतो. अभ्यास करून आपण मोठे होत असतो आणि आपण मोठे झाल्यानंतर आईवडील आपोआप मोठे होत असतात, आपोआप. म्हणून आईवडिलांना मोठे करण्यासाठी अभ्यास आपण करायचा असतो. डॉक्टर तात्याराव लहाने खूप मोठा माणूस झाला, पद्मश्री झाले. डॉक्टर विठ्ठल लहाने मोठा माणूस झाला, प्लास्टिक सर्जन झाले. पण हे डॉक्टर विठ्ठल लहाने डॉक्टर तात्याराव लहानेचे आईवडील म्हणून ते आपोआप मोठे झाले. त्यांच्या राहणीमानामध्ये, त्यांच्या शिक्षणामध्ये, त्यांच्या खाण्यामध्ये काही फरक पडला नाही, पण ते आमचे बाप आणि माय म्हणून त्यांना मोठं मान मिळालं. तर हे मान मिळवून द्यायचं म्हणून अभ्यास करायचा असतो. अभ्यास करून तुम्ही मोठे होत असता हे तुम्हाला कळत नाही. तुम्हाला असं वाटतं की माय बापासाठी अभ्यास करायचा, उगी माय किरकिर करते, उगी बाप किरकिर करतो. रॉंग आहे. बाप आणि माय किरकिर करतात एवढ्यासाठी की तुमचं कल्याण व्हावं. हे ना मला एवढं असताना कळायचं, तुम्हाला का कळत नाही मला माहित नाही. तुम्हाला ते कळलं पाहिजे. आज आत्ता इथून पुढे एकदाही तुम्ही यशस्वी होईपर्यंत, यशाच्या शिखरावर जाईपर्यंत मायला आणि बापाला अभ्यास कर म्हणायची गरज पडली नाही पाहिजे. हो का? हो का? मोठ्याने म्हणा रे, प्रॉमिस. आणि हे प्रॉमिस लास्ट मोमेंटपर्यंत सोडायचं नाही. आणि तुम्ही जेव्हा एका चांगल्या पोस्टवर जाल त्या दिवशी मला येऊन भेटा. तुमच्या आईवडिलांना जेवढा आनंद वाटेल तेवढाच विठ्ठल लहानेला पण वाटेल. आणि माझी माय अशी उठून झोपा म्हणाली की आम्ही आपला थोडा कंदिलाची वात कमी करायची, माय झोपली की पुन्हा वाढवायची, आपला आपला अभ्यास पूर्ण करायचा आणि झोपायचं. सकाळी पहाटे उठून पुन्हा कंदील लावून अभ्यास करायचा. अभ्यास सुरू झाला मित्र. दहावीची एक्झाम झाली. तुम्हाला सांगतो, आमच्या गावामध्ये सेंटर नव्हतं आणि सेंटर होतं ते चापोली नावाचं गाव, तुम्हाला माहीत असावं, अहमदपूर तालुक्यामध्ये चापोली म्हणून गाव आहे, तिथं आमचं सेंटर होतं. त्या गावात जाऊन एक्झाम दिली, निकाल लागला, दहावी बोर्डचा निकाल लागला आणि माकेगावच्या 10 जणांपैकी 9 जण नापास झाले. 10 जणांपैकी 9 जण नापास झाले. आता हे सांगायची गरज नाही. तो एक जण पास झाला, तो म्हणजे मी पास झालो. फक्त पास नाही तर मी माझ्या केंद्रामध्ये पहिला आलो, पहिला, फर्स्ट.
आणि मग दादानी ठरवलं की मला शाहूला पाठवायचं. मी शाहूमध्ये एंट्री केली. 11वी 12वी घासून घासून शाहूमध्ये मेरिट आलो, घासून घासून. त्याच्यापुढे सांगणार आहे का, कारण मी संधीची गोष्ट तुम्हाला सांगतोय. आणि पण एवढं मात्र मेरिट आलो तेव्हा फक्त 150 मुलं मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यात फक्त 150 मुलं मेडिकल लागायचे. त्या 150मध्ये मी होतो, त्या 150मध्ये पक्का होतो. आणि मेरिट आलो आणि तेव्हा मग औरंगाबादला नंबर लागला. पण तुम्हाला सांगतो की आम्ही 3 भाऊ आणि 4 बहिणी, हा सगळा परिवार दादांच्या पगारावर जगत होतो. आणि दादांना पण 3 लेकरं, 2 मुली 1 मुलगा, वहिनी, आमच्या सासूबाई, हे सगळेच लोक दादांच्या 5700 रुपये पगारावरती आम्ही सगळेजण जगत होतो. त्याच्यामुळे दादांनी ठरवलं की विठ्ठलला औरंगाबादला ठेवलं तर खर्च होईल म्हणून त्यांनी मला इथं ट्रान्सफर करून घेतलं आणि मी अंबेजोगाईलाच MBBSला जॉईन झालो. मला प्रामाणिकपणे सांगायचं, मी हुशार विद्यार्थी नाही आहे म्हणून म्हणालो घासून घासून मी मेरिट आलो. इथं जॉईन झालो आणि फर्स्ट इयरला आम्ही 50 जण होतो. त्या 50 मधले 20 जण नापास झाले, पण जे 30 पास झाले त्यामध्ये मी पक्का होतो. आणि सेकंड इयर फर्स्ट इयर संपलं, सेकंड इयर संपलं आणि थर्ड इयरला आम्ही गेलो. थर्ड इयरला गेल्यास गडबड काय झाली माहिती आहे का, की थर्ड इयरमध्ये बॅच पडतात. बॅच समजून घ्या मी काय म्हणतो ते, बॅच पडतात, 2 बॅच पडल्या 15-15 मुलांच्या. तेव्हा दादा ही गोष्ट 88ची, म्हणजे मी 86ला 11वी 12वी झाली, 88ला मेडिकल लागलो. 2 बॅच पडल्या, वर्गात टीचर यायचे, टीचर यायचे म्हणजे कोण, डॉक्टर वर्गामध्ये शिकवायला यायचे, 25 मुलं बसलेले. जो डॉक्टर शिकवायला येणार आहे तो दादांचा मित्र, मोठ्या दादांचा मित्र. सगळ्यात पहिला प्रश्न मला विचारायचे आणि अडचण अशी व्हायची की मला यायचं नाही. मला एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा असं 7, 8, 10 वेळा आलं नाही की दादांना जाऊन सांगायचं विठ्ठलला काहीच येत नाही. तुम्हाला माहित आहे दादा अत्यंत कडक रागीट माणूस, शिस्तबद्ध प्राणी. आणि आमच्याकडे नियम कसा आहे की मायांनी मला जन्म दिला, पण दादा हे माझे दुसरे पालक आहेत. दादा आणि वहिनी यांना मी दुसरे आईवडील म्हणतो. एवढं त्यांनी माझ्यावरती प्रेम घातलं, त्यांच्यामुळेच मी घडू शकलो. त्याच्यामुळे दादांची मला प्रचंड भीती वाटायची, प्रचंड म्हणजे प्रचंड भीती वाटायची. अहो मित्र हो, तेव्हा तर सोडून द्या, आज मी 50 वर्षात झालोय, माझा भाऊ 62 वर्षात झालाय. आज दादांना बोलायचं असेल तर मी मेसेज पाठवतो, मेसेज आन्सर आलं तर मी फोन करतो, नाही तर मी फोनच करत नाही दादा जोपर्यंत करत नाही तोपर्यंत. खूप अर्जंट असेल तर बहिणीला फोन करतो. म्हणजे आज हो, तेव्हा तर बघा त्यांचा विद्यार्थी मी होतो, त्याच्यामुळे त्यांची प्रचंड भीती वाटायची. आणि त्यांना कळलं की विठ्ठलला काही येत नाही बघा. मग ते कसं की आमच्या घरातला एक चांगला प्राणी ते म्हणजे आमच्या वहिनी, समजून घेणारा प्राणी, खूप प्रेम करतात वहिनी, आजही खूप प्रेम करतात. आणि मग आईसारखं प्रेम करणारी ही माझी आई. आणि त्यांच्यापर्यंत गेलं की ह्याला काही येत नाही, दादा वहिनीवर चिडचिड चिडलेले. वहिनी सगळं शांत होऊ द्यायच्या आणि मग सांगायच्या मला कधीतरी जवळ बसून की हे म्हणजे दादा हे असे म्हणत होते तुम्हाला काहीतरी येत नाही, म्हणजे एकदम त्याला सॉफ्ट करून सांगायच्या काहीतरी येत नाही. हे सांगितलं खरं हो, पण मला माहिती आहे ना माझा भाऊ आहे ना तो कसा बोलला असेल मला माहित होतं.
कुठल्या भाषेत दादा बोलले असतील हे मला पक्क माहीत होतं ना. पण मला जेव्हा वहिनी म्हणायची तुम्हाला काहीतरी येत नाही असे हे म्हणाले, तेव्हा मात्र बंदुकीची गोळी कशी लागते अशी मला लागायचं की वहिनीपर्यंत गेलं आपल्याला येत नाहीच. मग मी ठरवलं की आपण अभ्यास असा करू की वहिनीपर्यंत तक्रारच नाही गेली पाहिजे. बघा मुलांनो, मी हुशार विद्यार्थी नाहीये, पण मी कष्टकरी माणूस आहे. मग माझ्या वर्गात एक हुशार विद्यार्थी होता राजू नाईक नावाचा, त्याची मैत्री केली. आपल्याला कुठल्याही मित्राची मैत्री करायला छान वाटतं, त्याची मैत्री केली. राजू लायब्ररीमध्ये निघाला, मी पण लायब्ररीमध्ये निघालो. मी तुम्हाला संधीची गोष्ट सांगतोय, संधीची गोष्ट बघा. मी लायब्ररीमध्ये निघालो आणि त्याला म्हटलं तू काय वाचणार आहेस? त्याने सांगितलं विठ्ठल हे वाचणार आहे. त्याला म्हणालो की पुस्तकाचं नाव सांगितलं त्याने. मी तेच पुस्तक घेतलं, तो धडा काढला आणि माझ्या डोक्याकडे बघा, आमचा राजूची सिस्टीम कशी वाचायची होती, तो प्रत्येक ओळ अशी फिरून मान फिरून वाचायचा, प्रत्येक ओळीवर त्याची मान फिरायची. ती मान कशी राहिली माहित नाही, पण ती प्रत्येक ओळीची फिरायची मान. मग मी काय केलं, राजू जिथं बसला त्याच्या अपोजिट जाऊन बसलो, विरुद्ध जाऊन बसलो, कारण त्या मानेकडे मला बघायचं होतं. आणि मग राजूने धडा वाचला, मी पण वाचला, त्यानं मान फिरवली, मी पण फिरवली. दुसऱ्या दिवशी आम्ही वर्गात गेलो वर्गात ठरल्याप्रमाणे शिक्षक आले, म्हणजे आमचे डॉक्टर सर आले, प्रश्न विचारायला सुरू केले. राजूनी सगळे उत्तर दिले, मला एक पण उत्तर आलं नाही, एक पण. आता मात्र काहीतरी सिरियसली करायला पाहिजे, एक सुद्धा उत्तर आलं नाही. मग मी काय विचार केला मित्र, मी विचार केला राजूमध्ये आणि माझ्यामध्ये काय फरक आहे. राजूनी एकदा वाचले त्याला पाठ होतं, कारण तो ब्रिलियंट आहे, हुशार आहे, एक पाटी आहे. आपण एक पाटी नाही आहेत, आपल्याला एकदा वाचल्यास पाठ होत नाही, पण पुस्तक तेच आहे ना, ते पुस्तकच पाठ केलं तर काय हरकत आहे. मला आलेला विचार, मला आलेला विचार, पुस्तकच पाठ करू ना, काय अडचण काय आपल्याला. बघा, शेतामध्ये उन्हामध्ये काम करायची माझी तयारी, इथं मस्तपैकी फॅन खाली बसून मस्तपैकी RCC बंगल्यामध्ये, घरामध्ये, रूममध्ये तुम्हाला काय अडचण आहे पुस्तक पाठ करायला? असा विचार केला, नुसता विचार नाही केला, सुरू केलं, नुसतं सुरू नाही केलं. ऐका माझं, MBBS आता थोडासा बदल आहे, सिलेबस पॅटर्न बदलला. आता फर्स्ट इयर 1 वर्षाचं, सेकंड इयर 1.5 वर्षाचं आणि फायनल 3 झालंय. तेव्हा असं नव्हतं, 1.5 1.5 1.5 3 1.5 4.5 असे आमचा कोर्स होता. आणि फायनल MBBSला आम्ही मेजर असं म्हणायचो, तेव्हा तिथं 7 आणि 7 14 विषय होते, 14 विषय. आणि एका विषयाचं पुस्तक तुमच्यातला कोणी उचलू शकत नाही, कोणीच, एका विषयाचं पुस्तक. आणि मी काय ठरवलं, 7 विषय पुस्तक पाठ करायची. विचार करा तुम्ही. आणि ठरवलं नाही मित्र, कामाला लागलो. 18 महिने माझ्याकडे होते, 18 महिने माझ्याकडे होते. माझ्या रूममध्ये ना एक फॅन होता आणि त्या फॅनच्या शेजारी एक असं छोटंसं छिद्र होतं. मुलांसाठी सांगतो, मी काय करायचो, एक धडा वाचायचो एका पुस्तकाचा, पुन्हा दुसऱ्या, पुन्हा तिसऱ्या, पुन्हा चौथ्या, असं मी पुस्तकं करत राहायचो. 7 दिवस 7 धडे वाचून झाले 7 पुस्तकांचे. की जेव्हा मी पहिल्या पुस्तकावरती यायचो, पहिल्या पुस्तकावरती, तेव्हा मी त्या छिद्राकडे बघायचो असं एकदम टक लावून, आणि मी काय वाचलंय हे आठवायचा प्रयत्न करायचो. ते नाही आठवलं की पुस्तक लगेच काढून बघायचं.
पहिला धडा जेव्हा दुसरा सुरू करतो तेव्हा पहिला वाचूनच दुसरा सुरू करायचा, रिवाइंड करूनच. जेव्हा मी 20वा धडा वाचला तेव्हा मी पहिला धडा 20 वेळा रिवाइंड केला होता, 20 वेळा. आणि म्हणून मी रिव्हर्स गेलो पुन्हा 20 कडे 1 कडे. जेव्हा मी 1 कडे गेलो तेव्हा माझा 20वा धडा 20 वेळा वाचून झाला होता. आणि पुस्तकं पाठ झाली, पुस्तकं पाठ झाली मित्र. MBBS final विद्यापीठाची युनिव्हर्सिटीची एक्झाम झाली आणि त्या विद्यापीठाच्या युनिव्हर्सिटी एक्झाममध्ये 14ला 14 विषयाची गोल्ड मेडल विठ्ठल लहानेला मिळाली, 14ला 14 विषयाची. आणि मी हे खूप वेळा ओपन चॅलेंज केलं की हे रेकॉर्ड तुम्ही कुठेतरी मोडा, मुलांना सांगणार आहे. त्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आंबेजोगाईच्या, याच आंबेजोगाईच्या डीन ऑफिसमध्ये एक रेकॉर्ड आहे 1992चं, ते रेकॉर्ड कोणीतरी मोडा. हे खूप वर्षाला चॅलेंज करतोय मी. सगळ्याला सगळ्या विषयाची गोल्ड मेडल विठ्ठल लहानेला मिळाली. आणि आमचा राजू नाईक 1 2 3 आहे, 100 मार्कांनी मागे होता, 100. मला तुम्हाला पॉईंट सांगायचा मुलांनो, एखादी गोष्ट जर ठरवली करायचंय, अवघड नाहीये, अवघड बिलकुल नाहीये, अशक्य तर नाहीच नाही. पण त्यासाठी काय करायला पाहिजे, त्यासाठी काय करायला पाहिजे, त्यासाठी प्रामाणिकपणे कष्ट करायला पाहिजे. आणि तुम्हाला सांगू का मी, जे कष्टाने मिळतं ना त्यातली जी मजा आहे ना ते शब्दात नाही सांगू शकत, शब्दात नाही सांगू शकत. अरे असं तेज आहे, तेज, तेज असं, तेज असं, असं झळझळून तेज झालं लागतं. जे माणूस कष्ट करतो, जो माणूस इमानदारीने वागतो, शब्दांना शब्द खरा वागतो, त्या माणसाकडे चालताना, बोलताना, बघताना असं तेज दिसायला लागतं.